नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Delhi निवडणुकांच्या घोषणा, तारखांची घोषणा निवडणूक आयोगाकडून झाली. त्याच्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा विरोधक तोंडावरती कुठे आपटले तर ज्यांनी सुरुवातीलाच म्हणजे आधीच बोंब सुरू केली होती की निवडणुका वेळेत होणार नाहीत, निवडणुका जाहीर करणार नाहीत, आपली सोय बघून किंवा आताचं जे म्हणजे बजेट आहे, अर्थसंकल्प आहे त्याच्या दृष्टीने हे मागं पुढं करतील, हे असे काहीच कारण नसताना आरोप केले गेले होते. वस्तुतः निवडणूक आयोग त्याला दिलेल्या मर्यादेमध्ये आणि आधीची विधानसभा म्हणजे तिची मुदत संपायच्या आधी दुसरी विधानसभा अस्तित्वात यावी या दृष्टीनं सगळ्या निवडणुका, हे जे आरोप करतात ना 2014 पासून आजपर्यंत, मला तुम्ही असं एक उदाहरण सांगा, प्रत्येक राज्यातल्या दोन दोन वेळा आणि आता तिसऱ्या वेळा सुरू झालेल्या नवीन हे आल्याच्या नंतर प्रत्येक राज्यातल्या दोन दोन वेळा पूर्ण म्हणजे 60 वेळा जवळपास निवडणुका राज्यातल्या पूर्ण झाल्या, तर तिसरी आता वेळ सुरू झालेली. पण तरीही बोंब काय करायची की हे हुकुमशाह आहेत, निवडणुकाच घेणार नाहीत, सत्ता सोडणार नाही. 2019ची गोष्ट आहे. म्हणजे पहिली गोष्ट आत्ता Delhi च्या विधानसभेच्या निवडणुकीची घोषणा झाल्याच्या नंतर स्वच्छ झाली की यांचे जे आरोप आहेत 2014 पासूनचे ते तेवढेच मूर्खपणाचे जेवढे आधी होते, त्याच्यात काही तथ्य नाही. निवडणूक आयोगानं व्यवस्थितपणे तो सगळा जो कार्यक्रम आहे निवडणुकीचा जाहीर केला. 5 तारखेला प्रत्यक्ष मतदान होणार आहे फेब्रुवारीला, 8 तारखेला त्याची मतमोजणी होणार आहे. म्हणजे पहिला विषय संपला. आता जे पुढे चित्र आलं होतं, आम्ही वारंवार त्याच्यावरती Video करत होतो आणि जे तथाकथित इंडिया आघाडीचे समर्थक आहेत, राहुल गांधींच्या नेतृत्वाचे जे भमभम करतात आणि बाकीचे केजरीवाल आणि सगळ्यांच्या त्यांच्यामधल्या वादावादीच्या संदर्भामध्ये जे जे काही सगळं समोर आलेलं होतं, वारंवार आम्ही ते मांडत आलेलो होतो की ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत हे म्हणतात एक, प्रत्यक्ष करतात एक, ह्यांच्या ज्या वादावादी सगळ्या ही इंडिया आघाडी नीट राहू शकत नाही. आणि तेव्हा यांनी आमच्यावरतीच टीका अशी केली होती की ह्यांना काहीतरी करायचंय. निवडणूक आयोगानं निवडणुकांच्या तारखा जाहीर केल्याच्या नंतरही मग ज्या पद्धतीची हमरीतुमरी Congress आणि आपमध्ये सुरू झालेली आहे, भाजप तर विरोधी पक्षात आहे, म्हणजे त्यांच्या दृष्टीनं Delhi मध्ये त्यांच्या काय फक्त 7 आमदार आहेत आणि 63 आमदार हे आम आदमी पक्षाचे आहेत, Congress ला तिथे एकही मिळालेली नाही जागा. त्याच्यामुळे भाजपशी तुमचं काय वादविवाद आहे, भाजप तुमच्यावर आरोप करतो आपण समजू शकतो. आम्ही पहिल्या दिवसापासून हे मांडतो आहोत, जेव्हापासून या विधानसभेची म्हणजे चाहूल लागली की भाजप हा एक पक्ष एका बाजूने, पण दुसरीकडून इंडी आघाडी म्हणून जे काही आहे ते होताना दिसत नाहीये. कारण त्याची काही असोत खरी खोटी, प्रत्यक्षात दिसत नाही, ते समोर दिसत होतं. आणि आता निवडणूक आयोगानं तारखा जाहीर केल्याच्या नंतर सुद्धा तीच बोंब इंडी आघाडीमध्ये तशाच पद्धतीच्या मारामाऱ्या. खरं तर Congress वाल्यांनी पहिल्यांदा आरोप दिल्याच्या नंतर, म्हणजे पहिल्यांदा तक्रार दिल्याच्या नंतर त्या आधारावरती Delhi च्या ह्या सगळ्या दारू घोटाळ्याची सुरुवात झालेली आहे. आज आम आदमी पक्षाला प्रत्यक्ष जे सगळं न्यायालयीन प्रक्रियेला तोंड द्यावं लागतं आहे, यांची 1 2 3 4 किंवा मुख्यमंत्री सगळे सगळे तुरुंगाची वारी करून आलेले आहेत, त्याला सगळ्यात पहिल्यांदा जबाबदार कोण असेल तर Congress ने दिलेली तक्रार आहे. भाजप नंतर आला त्याच्यामध्ये. आणि दुसरीकडून आम आदमी पक्षाचं दुखणं हे आहे की आम आदमी पक्षाला म्हणताना भले इकडे तुम्ही भाजपच्या नावानं बोंबा मारा, विधानसभेमध्ये पहिल्यांदा तुम्ही Congress च्या विरोधात जिंकले होते. शीला दीक्षितवरती वाटेल तसे आरोप करणारे अरविंद केजरीवाल होते. आज शीला दीक्षित यांचे चिरंजीव संदीप दीक्षित ज्या जोरकसपणे त्याच्या विरोधामध्ये उभे राहिलेले आहेत ते काही भाजपच्या सांगण्यावरून उभे राहिले असं नाही. 2011-12 पासूनची ही गोष्ट आहे. तुम्ही जे आरोप शीला दीक्षित यांच्यावरती करत होता, जे काही तुम्ही आंदोलन उभं केलं होतं इंडिया अगेन्स्ट करप्शन, अण्णा हजारेचा चेहरा पुढे केला होता आणि मग त्याच्यातून आम आदमी पक्ष स्थापन झाला आणि मग बाकी पुढं काय झालं पुढची गोष्ट आहे. सुरुवात कुठून झाली होती? निर्भया कांड जे घडलं होतं तिथून प्रचंड प्रमाणात जनतेचा आक्रोश आणि भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरती, त्यानंतर कॉमनवेल्थ ह्याच्यामध्ये जो घोटाळा झाला त्याच्यावरती, तेव्हा तुम्ही शीला दीक्षित यांच्यावरती आरोप केले होते. पंजाबमध्ये सुद्धा तिथल्या Congress चं सरकार होतं, कॅप्टन अमरिंदर सिंग, त्याच्यानंतर मग ते चरणजीत सिंग चन्नी सारखे खेळणं बाहुलं त्यांनी बसवलं, ती गोष्ट वेगळी. असा एक मुख्यमंत्री त्यांच्याकडून सत्ता तुम्ही घेतलेली आहे. पंजाबमधली सत्ता Congress कडून आपकडे आलेली आहे, त्याच्यामध्ये भाजप हा मुख्य प्रत्यक्ष खेळाडू नव्हता. Delhi च्याही विधानसभेमध्ये आधी घेताना तुम्ही Congress कडून घेतली, नंतर भाजप तिथे 2 नंबरचा मोठा पक्ष होऊन बसला, ती गोष्ट वेगळी. पण सत्ता जी होती ती Congress ची होती. त्या विधानसभेमध्ये भाजप सगळ्यात मोठा 2 नंबरचा नाही खरं तर 1 नंबरचा पक्ष होता. Congress वाल्यांनी पाठिंबा दिला. भाजपच्या विरोधामध्ये Congress नी चक्क पाठिंबा दिला अरविंद केजरीवाल यांना मुख्यमंत्री व्हायला. तेव्हा भाजपचे 8 आमदार निवडून आलेले होते, त्यांचे 28 होते, हे 8 आणि ते बाकीचे 34 हे भाजपचे निवडून आलेले होते. पण तुम्ही त्यांना पाठिंबा दिला नाही किंवा त्यांचा मुख्यमंत्री होऊ नये, कारण की तुम्हाला केजरीवाल यांच्या साह्यानं भाजपची जिरवायची होती. या सगळ्या भानगडीमध्ये झालं असं की तो आम आदमी पक्ष काय म्हणता येईल त्याला शिरजोर होऊन बसला, तुमच्या डोक्यावरती बसला आणि त्याच्यामध्ये Congress चा सफाया झाला. ही तेव्हाची गोष्ट आहे. मग नंतरच्या पुढच्या 2 निवडणुकांमध्ये भाजप मुख्य विरोधी पक्ष म्हणून राहिला, Congress संपली.
आता आश्चर्य म्हणजे ह्या निवडणुका घोषित झाल्याच्या नंतर ज्या पद्धतीचा वाद चालू आहे तेव्हा पहिल्यांदा असं लक्षात येतंय की आम आदमी पक्षाच्या विरोधामध्ये भाजप तर आहेच आहे, पण Congress सुद्धा ठामपणे उभं राहायची तयारी करतो आहे. आणि एक असा मतदार जो तथाकथित सेक्युलर मतदार आपण म्हणूयात की ज्यांना ते सगळं रेवडी कल्चर आणि काय म्हणजे Congress आणि त्यांच्यातलं जे काही सामायिक गोष्टी आहे त्याच्यासाठी जर तो मतदार आम आदमी पक्षाकडून दुरावला किंवा मुसलमान आणि दलित, तर ते Congress कडे जातील, कारण की त्यांना पर्याय म्हणून आम आदमी पक्षाला ज्याला भाजपकडे जायचं नाही अशा मतदाराला Congress कडे जाईल. आणि पुन्हा अशी शक्यता दिसते तेलंगणासारखी की BRS Bharat राष्ट्र समिती ह्याच्याकडून वैतागलेला मतदार हा Congress कडे गेला आणि चक्क त्यांनी Congress ला एका नंबरवरती आणलं, निवडून आणलं, मुख्य सत्ता Congress ची आली, त्याच्यामध्ये BRS सफाचाट झाला आणि भाजप 2 नंबरला राहील. आत्ता Delhi च्या याच्यामध्ये आत्ताच असं दिसतंय चित्र की जर समजा हे सगळे सर्वे आणि हे ते तर आजकाल कोणी एकदम जाहीर करायची हिंमत करेना, कारण की हरियाणा आणि Maharashtra मध्ये तोंडावर पडलेले आहेत. पण एकूण अंदाज असा दिसतो आहे की आम आदमी पक्षाला आजही चांगला जनाधार आहे, पण आम आदमी पक्षाच्या विरोधामध्ये जी सुप्त अशी लाट आहे जर हे म्हणले तर त्याचा एक तर फायदा प्रत्यक्ष Congress च घेईल जर तशी सुप्त आट असेल तर, नाहीतर भाजप घेईल. म्हणजे आता आम आदमी पक्षाला दुहेरी अडचण होऊन बसलेली आहे. तिकडं त्यांचा प्रत्यक्ष त्यांचं मताचा टक्का, मताचा वाटा कोणीतरी हिसकावून घेईल Congress सारखे, त्याचा फायदा भाजपला होईल, हे एक दुखणं आहे. किंवा तो अजून थोडासा जास्त प्रमाणामध्ये हिसकावून घेतला तर आपली सत्ता जाईल आणि ते सत्तेवरती बसतील आपल्याला पर्याय म्हणून. भाजप आहे तिथं 2 नंबरला राहू शकेल अशी शक्यता आहे. अजून एक तिसरी गोष्ट थोडीशी ती ह्या सगळ्याच्या ती लपल्या गेली. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी जी पत्रकार परिषद घेतली त्याच्यामध्ये ज्या निवडणूक आयोगाच्या सगळ्या प्रक्रियेवरती, EVM वरती, VVPAT वरती, मतमोजणीवरती जे जे काही आक्षेप घेतले गेलेले होते, ज्या काही तक्रारी झाल्या होत्या की त्या सगळ्यांचा त्यांनी निकाल लावलेला आहे. त्यांनी जो सांगितलेला आहे तो आकडा मी तुम्हाला सांगतो, चकित करायला होतो आणि हे बदमाश पत्रकार हे समोर छापत नाहीयेत. एकूण 67,000 VVPAT म्हणजे EVMची तपासणी झाली, 67,000, एक दोन नाही आकडा हा. आणि ह्या 67,000 मध्ये 4.5 कोटी इतकी मतं प्रत्यक्ष कागदावरची जी मतं होती ती मोजल्या गेली, कुठेही चूक आढळली नाही. हे जे सगळे EVMच्या नावानं बंबा मारत होते, VVPATच्या नावानं बंबा मारत होते, कागदावरची मतं पहा म्हणते, तर निवडणूक आयोगानं सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणे प्रत्येक मतदार विधानसभा मतदारसंघातून 5 VVPAT असे एकूण 67,000 VVPAT तपासले. त्याच्यामधून 4.5 कोटी इतकी मतं तपासलेली, तर ती मूळ संख्येच्या जवळच तेवढीच आहेत, जवळ जाणारी नाही तितकीच आहेत.
म्हणजे हा जो बदमाशपणा आहे ना, ठरवून ठरवून EVMला आताही समाजवादी पक्षाचे नेते त्याच्यानंतर ते असं म्हणालेले आहेत अखिलेश यादव की आम्ही VVPAT वरून निवडणूक लढवूत आणि नंतर VVPAT काढून टाकूत आणि <laughs> कागदावरचं मतदान घेऊ. Delhi च्या याच्यावरची उसंतवाणी. Delhi इलेक्शन होताच घोषणा आरोप खकाणा उठलेला. EVM नावे सुरू रडगाणे आत्ताच बहाणे हरण्याचे. इंडी आघाडीचा फुटलेला घडा एकतेचा धडा विरोधका. शिष्य महालात बसे सुलतान केजरू महान आपलाच. पक्षोपक्षी जोर दावे आणि वादे ओळखा इरादे खरे खोटे. भाजप Congress आप हा त्रिकोण मत खाई कोण कोणाचे ते. कांत म्हणे डंका लागला झडाया लागले उडाया दावेदार लागले उडाया दावेदार. वेगवेगळे दावे केले जात आहेत, हवेतले दावे केले जात आहेत, फुकटम फाकटी रेवडी कल्चरच्या सुद्धा घोषणा होत आहेत. आम आदमी पक्षाच्या विरोधातली सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे त्यांनी ज्या काही 2-3 महत्त्वाच्या घोषणा केलेल्या होत्या, यमुनेची साफसफाई असो, Delhi मध्ये पाणी न साचणं असो, वीज आणि त्याच्यानंतर पाणी फुकट देण्याच्या संदर्भात असो, महिलांना जो प्रवास त्यांनी फुकट म्हणला होता, या सगळ्याच्या ज्या मर्यादा पडलेल्या आहेत. आणि Delhi हे जे म्हणजे महसुलाच्या बाबतीमध्ये एक नंबरचं राज्य, म्हणजे त्याच्यामध्ये सरप्लस म्हणजे प्रत्यक्ष महसूल जास्त होता. 10 वर्षातला कारभार जो आणि जशा पद्धतीनं केलेला का असं ना की ते आता मायनसमध्ये गेलेलं राज्य आहे आणि मोठं आर्थिक संकट Delhi च्या दारावरती येऊन थांबलेलं आहे. आता हा प्रत्यक्ष निकाल लागल्याच्या नंतर कोणाचं सरकार येईल तेव्हा आपण बघूयात. पण सगळे मोठे मोठे दावे करून उडायला लागलेले आहेत हे तर मात्र दिसतं आहे. इंडिया आघाडीचा घडा एकीकडे फुटलेला आहे, विरोधकांच्या ऐक्याला तडा गेलेला आहे. त्याचा फायदा भाजप घेतो का त्या विरोधाचा कुठलाही फायदा मिळून न देता मतदारच जाणीवपूर्वक कुठल्या तरी एकाच पक्षाकडे मतदान करतात हे कळेल लवकरच. इथेच थांबूयात. धन्यवाद.